सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धा 2026 साठी कृषी विभागाचे एकदिवसीय प्रशिक्षण संपन्न. वैजापूर तालुक्यातील बोरदहेगाव येथील दादासाहेब पाटील कृषी महाविद्यालय येथे पाणी फाउंडेशन आयोजित फार्मर कप स्पर्धा 2026 ही महाराष्ट्रभर प्रभावीपणे राबविण्यासाठी छत्रपती संभाजीनगर तालुक्यात कृषी विभाग आणि पाणी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने एकदिवसीय प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले. या प्रशिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन कृषी उपसंचालक श्री सुनील वानखेडे सर, छत्रपती संभाजीनगर आणि विभागीय कृषी अधिकारी श्री आनंद गंजेवार सर, कॉलेजचे प्राचार्य श्री वैनाडे सर यांच्या हस्ते दीपपूजन, पाणीपूजन व मातीपूजन उपस्थितीत पार पडले. तसेच तालुका कृषी अधिकारी श्री व्यंकट ठक्के सर, वैजापूर, श्री तारगे सर, खुलताबाद आणि श्री बाबुराव जायभाये, गंगापूर यांनी देखील उपस्थित राहून मार्गदर्शन केले. कार्यक्रमात वानखेडे सरांनी आपल्या प्रेरणादायी मार्गदर्शनात सांगितले की फार्मर कप स्पर्धेमुळे कृषी विभागाचे कार्य अधिक परिणामकारक होईल. या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत शासनाच्या योजना अधिक प्रभावीपणे पोहोचवण्याची सुवर्णसंधी उपलब्ध होईल. सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी डिजिटल शेतीशाळेत सहभागी होऊन आपले ज्ञान अधिक समृद्ध करावे. या प्रशिक्षणात कृषी विभाग, माविम, पेसा, उमेद आणि आत्मा या संस्थांचे अधिकारी उपस्थित होते. सर्वांनी उत्साहाने सहभाग घेत उत्कृष्ट समन्वय साधला. संपूर्ण प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण झाले व कुठलीही अडचण आली नाही. शेवटी उपस्थित सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मेंटर म्हणून नोंदणी केली. त्यामुळे आगामी फार्मर कप स्पर्धा 2026 अधिक नियोजनबद्ध, सक्षम आणि परिणामकारक पद्धतीने पार पडेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. हे प्रशिक्षण देण्यासाठी पाणी फाउंडेशनची खालील ट्रेनर टीम सदस्य उपस्थित होते. श्री प्रल्हाद अरसूळ, विभागीय समन्वयक, सौ श्रद्धा ठोंबरे, ट्रेनर, श्री अविनाश काळे, ट्रेनर, श्री गणेश सूर्यवंशी, ट्रेनर, सौ सृष्टी चापके, ट्रेनर, श्री आशिष सोनकांबळे, ट्रेनर. प्रशिक्षणाचे नियोजन व समन्वय पाणी फाउंडेशन टीम, छत्रपती संभाजीनगर यांनी उत्कृष्टरित्या पार पाडले. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून कृषी विभाग आणि पाणी फाउंडेशन यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे आगामी फार्मर कप स्पर्धा 2026 शेतकऱ्यांसाठी नवी ऊर्जा, प्रेरणा आणि प्रगतीचा मार्ग ठरेल. inews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.